नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलो आहोत महालक्ष्मी खेडा येथे, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि आपल्यासोबत आपले वितरक आहेत रणजित बापू चव्हाण, ज्यांनी हा प्लॉट इथे इन्स्टॉल केलेला आहे केळीचा. विशेष म्हणजे शेतकरी बंधूंनो, हा जो प्लॉट आहे हा डबल इन लाईनवर हा प्लॉट केलेला आहे आणि नेटाफिमचे तुफान ड्रिप लाईन इथे वापरलेली आहे. त्याचा रिझल्ट तुम्हाला इथं दिसू शकतो की एकसारखं झाडांची वाढ झालेली आहे, घड पण अतिशय चांगला आलेला आहे. विशेष म्हणजे झाडाचा बुंदासुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे तयार झालेला आहे. दुसरं एक सांगायचं झालं तर डबल इन लाईन जर आपण केळीमध्ये केली, बेडवर लागवड केलेली असेल तर झाड जे आहे ते झुकण्याचं प्रमाण याच्यामध्ये थोडं कमी असतं. झाड हे सरळ उभं राहतं आणि कुठे जसं एक साईड वाकण्याचं प्रमाण याच्यामध्ये दिसत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जे काही अन्नद्रव्य आहे, जे काही आपण ठिबकमधून पाणी आणि खत देणार आहोत, हे संपूर्ण झाडांच्या मुळांच्या कक्षेमध्ये देता येतात आणि त्याचा रिझल्ट म्हणून आपल्याला झाडाची वाढ जी आहे ती अतिशय चांगली दिसते. आता संपूर्ण प्लॉट जर पाहिला तर सर्व जवळपास प्लॉटची निस्वन इथं झालेली आहे, अतिशय चांगले घड बाहेर पडलेले आहेत. तर सर, हा प्लॉट तुम्ही इन्स्टॉल करताना म्हणजे याची प्रोसेस कशी केली होती, म्हणजे इन्क्वायरी तुम्हाला कशी आली होती, एक वेळ आम्हाला सविस्तर सांगा.
ॲक्च्युअल हे नाना भाऊ सूर्यवंशी म्हणून कस्टमर आहेत, आमचे शेतकरी आहेत आणि ते मागच्या जवळपास दहा बारा वर्षापासून आमच्याशी जोडलेले आहेत.
अच्छा.
अ, ज्यावेळेस त्यांचं ठरलं की आम्हाला केळी करायची, आम्ही इथं अ, पहिले एकदा त्यांचा सर्वे करून त्यांचं डिझाईन करून घेतलं आणि डिझाईनप्रमाणे आम्ही त्यांचं इन्स्टॉलेशन केलं आहे.
हं. हं.
आज आज आम्ही अ, जे इन्स्टॉलेशन केलं आहे डबल इनलाईनला आणि हा अ, हा जो ड्रिपर आहे हा दोन लिटरचा ड्रिपर आहे. चाळीस सेंटीमीटर दोन लिटर म्हणजे सव्वा फुटावर दोन लिटरचा ड्रिपर आहे आणि तुफान इनलाईन आम्ही वापरली होती. यात आम्ही आत्ता जस्ट इतक्यात आम्ही जे प्रेशर चेक केलं आहे इथं त्यांचं अ, त्यांची जी मोटर आहे फाल्कन कंपनीची मोटर टाकलेली आहे त्यांनी, त्या फाल्कन कंपनीच्या मोटर आणि याचं अ, पाण्याचं सर्व हे करून आम्ही जे डिझाईन केलं त्यात आता आम्ही चेक केलं, पाणी चेक केलं तर त्यामध्ये त्यांचं प्रेशर पण मेंटेन आहे. लॅटरल एंडला एक के जीचं प्रेशर मेंटेन होतो आहे आणि ड्रिपरमधलं पाणी पण आम्ही आज मोजलं तर ते पण अ, बरोबर दोन लिटर येतं आहे. याचाच अर्थ असा होतो आहे की पहिल्या पहिल्या झाड ते शेवटचं झाड आणि सेंटर सगळीकडं पाणी सारखं मिळतं आहे आणि खतं पण सारखी मिळतात. हे डिझाईन केल्यामुळं आणि प्रॉपर इन्स्टॉलेशन केल्यामुळे याचा आम्हाला नक्कीच फायदा आला आहे.
अच्छा. एकंदरीत आता शेतकऱ्यांशी तुमचा संपर्क होतो, आज शेतकरी कामानिमित्त बाहेर आहेत तरी आपण फील्डवर आलो, त्यांचा अनुभव त्यांनी काय सांगितलं तुम्हाला, कसं त्यांना समाधानी आहेत, कसं आहेत?
हां, ते खूप समाधानी आहेत आणि <clears throat> त्यांना पण ही जी तुफान नळी खूप आवडली आणि अ, त्यांचं तर म्हणणं ही मी नळी मला जवळपास सात ते आठ वर्ष टिकल.
अच्छा.
मी तर त्यांना म्हटलोय की पाच वर्ष टिकली तरी खूप झाली, पण ती त्यांचं म्हणणं आहे सात ते आठ वर्ष मी या नळीला टिकवणार आहे आणि अ, ते खूप समाधानी आहेत.
तर शेतकरी बंधूंनो, आपण सुद्धा नेटाफिमचं तुफान ड्रीप लाईन याचा वापर करावा आणि केळी पीक असेल तर निश्चित आपण डबल इन लाईनचा वापर तिथे करायला पाहिजे, जेणेकरून आपल्या झाडाची वाढ एकसारखी होईल, एकसारखी घड आपल्याला भेटेल आणि क्वालिटी उत्पादन आपल्याला निघेल.
आता तुम्हाला सन गंगापूरमध्ये किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये जर ठिबक करायचं असेल तर नक्कीच तुम्ही अ, रणजित बापू चव्हाण यांच्याशी संपर्क करू शकता. त्याचबरोबर आमचे सेल्स इंजिनियरसुद्धा या भागामध्ये आहेत, पवन शिंदे म्हणून, त्यांच्याशी संपर्क करू शकता. त्यांचाही नंबर आम्ही इथे देत आहोत. तर नक्कीच आपण नेटाफिमच्या चांगल्या उत्पादनाचा वापर करावा आणि आपल्या उत्पादनामध्ये चांगलं असं भरघोस उत्पादन आपण घ्यावं आणि आर्थिक नफा आपला वाढवावा या अपेक्षेसह इथेच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.